हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज होता संडे आणि आज संडे होता त्यामुळं परीचे हेअर वॉश केलं होतं मस्तपैकी. आणि त्यानंतर आज सकाळ सकाळ कामाला सुरुवात केली होती, कारण आज घरी पाहुणे आले होते, पाहुणे येणार होते. त्यामुळं म्हटलं सकाळ सकाळ आज घर स्वच्छ करून घ्यावं. मग सगळं घर वगैरे झाडून घेतलं, सगळं आवरलं. त्यानंतर माझे सासरे आले होते आणि त्यांनी आणले होते मासे. तर मला तर काही मासे तयार करता येत नाही बरं का, म्हणजे मी कधी केले नाहीत मासे, माझी सासूच करते. पण सासूबाई घरी नव्हत्या त्यामुळं मग मलाच करावं लागलं. त्यामुळं मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आणि म्हटलं करूया आपण पण ट्राय. मग एक इकडं मासे स्वच्छ धुवून वगैरे घेतले. त्यानंतर मग बनवण्यासाठी रवा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, परत लिंबू आणि आपले जे मसाले असतात ना त्याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर मग इकडं अद्रक लसूणची पेस्ट, लिंबू, हळद वगैरे लावून, कोथिंबीर लावून मासे 10-15 मिनटं मॅग्नेट करून ठेवले होते. त्यानंतर मग जो आपण मसाला बनवला होता ना तो लावून मागून पुढून दोन्हीकडून लावून ते पण थोड्या वेळ ठेवलं. त्यानंतर मग गॅसवरती पातेलं ठेवलं, सॉरी कढई ठेवली आणि मासे तळायला ठेवले. पण बहुतेक माझ्याकडनं ना मसाला जास्त झाला होता, त्यामुळं कुरकुरीत नाही झाले. तो जो मसाला होता ना तो सगळा कढईतच उतरला होता, पण टेस्टला भारी झाले होते मासे. आणि मग एका साईडला माशाचे जे डोके असतात ना त्याची भाजी करायला टाकली, वाटण वगैरे केलं, त्याची भाजी करायला ठेवली. त्यानंतर मग बघा असा होता फायनल लुक माशाचा. दिसायला एवढे खास नाही दिसत आहेत, पण भारी लागत होते टेस्टला. आणि नेहमीप्रमाणे आज पण माझ्याकडनं भात जळाला. कसं वाटलं हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.